नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
हं.
सामान्य कामगिरीच्या पुढे जाऊन ती जी हाय परफॉर्मन्स किंवा उच्च कार्यक्षमता म्हणतात, ती कशी मिळवायची.
बरोबर.
आपल्याकडे ना मार्क एफरॉन यांचं एक बेस्ट सेलर पुस्तक आहे, त्यावर आधारित एका यूट्यूब व्हिडिओमधली माहिती आहे.
अच्छा.
त्यात त्यांनी उच्च कामगिरी करणाऱ्या व्यक्ती कसं बनायचं यासाठी आठ वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध पायऱ्या सांगितल्या आहेत.
हो, आणि ही चर्चा फक्त म्हणजे कामापुरती नाहीये. ज्यांना आयुष्यात काहीतरी मोठं करायचंय, असामान्य बनायचंय, त्यांच्यासाठी आहे.
अगदी.
आपण या आठ पायऱ्या एकदम सोप्या भाषेत उदाहरणांसकट बघूया, म्हणजे ऐकणाऱ्याला लगेच काहीतरी कृती करता येईल.
हो, नक्की. चला तर मग सुरुवात करूया.
चला.
पहिली पायरी आहे मोठी ध्येय ठेवणं, महत्वाकांक्षी ध्येय. एफ्रॉन म्हणतात की सरासरी आणि उच्च कामगिरी करणाऱ्यांमध्ये हाच पहिला फरक दिसतो.
अगदी बरोबर. कारण मोठी ध्येय काय करतात की नाही, आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढतात. आपलं जे रुटीन असतं त्याच्या पलीकडे विचार करायला लावतात.
हं.
आपला मेंदू आहे ना, तो एक प्रकारे गोल सीकिंग मशीन आहे. त्याला मोठं आव्हान दिलं की तो आपोआप नवीन मार्ग शोधायला लागतो.
अच्छा.
आता इलॉन मस्क यांचं उदाहरण घ्या. मंगळावर वस्ती करायची, केवढं मोठं ध्येय आहे.
खरंय.
अशा मोठ्या ध्येयांमुळेच मोठी प्रगती शक्य होते. छोटी सुरक्षित ध्येय आपल्याला सुरक्षित ठेवतात, पण मग आपण सरासरीच राहतो.
म्हणजे ध्येय मोठे हवीत, ओके. पण दुसरी पायरी म्हणते की नुसती ध्येय किंवा हुशारी पुरेशी नाही.
नाही.
आपलं रोजचं वागणं, आपलं वर्तन कसं आहे हे जास्त महत्वाचं. एक वाक्य बघ, तुमचे वर्तन तुमच्या क्षमतेपेक्षा महत्वाचे आहे.
हे खूप खूप महत्वाचं आहे, कारण वर्तन ही गोष्ट आपल्या पूर्ण नियंत्रणात असते.
बरोबर.
म्हणजे बघा, उच्च कामगिरी करणारे लोक कसे वागतात. ते वेळेवर येतात, दिलेलं वचन पाळतात, स्पष्ट बोलतात, आत्मविश्वासाने वागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, जबाबदारी घेतात.
हम्म.
सत्या नडेला यांनी मायक्रोसॉफ्टमध्ये जो बदल घडवला तो याच वर्तणुकीवर आधारित होता. चांगली गोष्ट ही की वर्तन ही निवड आहे. आपण आत्तापासून बदलू शकतो.
म्हणजे हे आपल्या हातात आहे. ठीक आहे. मग अ, तिसरी पायरी, स्वतःला वेगाने विकसित करा, म्हणजे सतत शिकत राहणं.
निश्चितच. आजच्या जगात हे गरजेचं आहे. नुसतं चांगलं नाही, तर गरजेचं आहे. स्पर्धा किती वाढली आहे.
हो, खरंय.
टिकून राहायचं असेल, पुढे जायचं असेल तर वेगाने शिकावं लागेल, स्वतःला अपग्रेड करावं लागेल. सुंदर पिचाई यांचंच उदाहरण घ्या ना. सतत शिकण्यावर त्यांचा भर असतो.
हम्म.
कंपनी आपल्याला ट्रेनिंग देईल याची वाट बघायची नाही. स्वतःहून शिका आणि लगेच अंमलात आणा.
म्हणजे प्रोॲक्टिव्ह राहायला हवं. आणि मग चौथी पायरी येते, आपण जे शिकलोय किंवा आपल्या जी नैसर्गिक क्षमता आहे ती योग्य कामात लावणं.
अगदी. याला ते मॅक्झिमाइज your fit म्हणतात.
हो.
म्हणजे काय, तर तुमची जी नैसर्गिक ताकद आहे, तुमचा जो कल आहे, त्याला साजेसं काम निवडणं किंवा आपलं काम तसं बदलून घेणं.
उदाहरणार्थ?
विराट कोहली.
त्याची नैसर्गिक शैली आक्रमक आहे. मग त्याने फिटनेसवर प्रचंड मेहनत घेतली, जी त्याच्या खेळाला पूरक ठरली.
बरोबर.
जेव्हा तुमची क्षमता आणि तुमचं काम जुळतं, तेव्हा परफॉर्मन्स आपोआप वाढतो. नाहीतर मग काय होतं, चुकीच्या कामात आपली सगळी एनर्जी वाया जाते.
हे पटलं. पण पाचवी पायरी मात्र थोडी अम, धाडसी वाटते. Fake it until you become it. म्हणजे काय? पूर्ण तयार नसतानाही आत्मविश्वासाने वागा.
हा हा हो, पण याचा अर्थ फसवणूक करणं असा नाहीये हां.
अच्छा.
याचा अर्थ आहे आपल्या मनात जी भीती असते, जी शंका असते, तिच्यावर मात करून कृती करणं. असं वागणं जणू काही आपण ते काम करण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहोत.
ओके.
ओप्रा विन्फ्रे यांचं एक वाक्य आहे, "मी तयार नव्हते, पण मी तसं वागले आणि मग मी तशी बनले."
वा.
वारंवार आत्मविश्वासाने वागल्याने तो आत्मविश्वास हळूहळू खरा बनतो.
म्हणजे कृतीतून आत्मविश्वास वाढतो. ओके. मग सहावी पायरी, शारीरिक तयारी, कमिट your body.
हो, कारण हाय परफॉर्मन्ससाठी लागते प्रचंड ऊर्जा आणि ती कुठून येणार? शरीरातून.
बरोबर.
चांगली पुरेशी झोप, म्हणजे साधारण सात आठ तास, नियमित व्यायाम आणि योग्य आहार, न्यूट्रिशन.
हं.
या तीन गोष्टी मेंदूची स्पष्टता, एकाग्रता, मेमरी आणि तुमची एनर्जी लेव्हल या सगळ्यासाठी महत्त्वाच्या आहेत. टिम कुक बघा, ॲपलचे सीईओ, पहाटे उठून व्यायाम करतात.
हो, ऐकलंय.
शरीराकडे दुर्लक्ष करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या कामगिरीकडेच दुर्लक्ष करणं आहे.
हे अगदी खरंय. आणि आजकाल तर लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी किती आहेत, सतत काहीतरी सुरू असतं.
बरोबर. आणि इथेच येते सातवी पायरी, लक्ष विचलित होण्यापासून स्वतःला वाचवा. Avoid distractions.
आजकाल हे खूपच अवघड आहे.
खूप. Mobile notifications, email alert, social media. आपलं लक्ष म्हणजे अटेन्शन ही आजच्या जगातली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे.
हां.
आणि एकदा का लक्ष विचलित झालं की परत त्याच कामावर पूर्ण फोकस करायला म्हणतात की तेवीस मिनिटं लागू शकतात.
बापरे.
त्यामुळे डिस्ट्रॅक्शन फ्री वातावरणात काम करणं महत्वाचं. ठरवून टाकायचं की पुढचा एक तास फक्त हेच काम, नो डिस्टर्बन्स. पोमोडोरो टेक्निकसारखं काहीतरी वापरता येतं.
अच्छा.
म्हणजे पंचवीस मिनिटं काम, पाच मिनिटं ब्रेक, असं काहीतरी.
हो, तसं काहीतरी. आणि मल्टीटास्किंग टाळावं, त्याने उलट प्रोडक्टिव्हिटी कमी होते. एकाग्रता महत्वाची आहे.
बरोबर. आणि आता शेवटची आठवी पायरी, जी कदाचित अनेकांना थोडा धक्का देईल. तुमच्या करिअरच्या वाढीसाठी पूर्णपणे तुमच्या कंपनीवर अवलंबून राहू नका.
हो.
हे कटू वाटेल, पण सत्य आहे. कारण कंपनीचा पहिला उद्देश काय असतो?
नफा मिळवणं.
अगदी. तुमचा वैयक्तिक विकास हा त्यांचा मुख्य अजेंडा नसतो. त्यामुळे आपल्या करिअरची सूत्र आपल्या हातात ठेवायला हवीत.
म्हणजे कसं?
स्वतःहून नवीन गोष्टी शिका, नवीन संधी शोधा, इंडस्ट्रीमध्ये नेटवर्क तयार करा. स्वतःच्या करिअरचे आपणच सीईओ बनायला हवं.
छान. तर या होत्या मार्क एफरॉन यांच्या आठ पायऱ्या. मोठी ध्येय ठेवा, कार्यक्षमतेनुसार वागा, स्वतःला वेगाने विकसित करा,
योग्य कामात जुळवणी करा, आत्मविश्वासाने वागा, जरी पूर्ण तयार नसाल तरी शरीराला तयार करा.
विचलने टाळा, आणि सगळ्यात शेवटी, कंपनीवर अवलंबून राहू नका, आपल्या करिअरची जबाबदारी स्वतः घ्या.
बरोबर. आणि या सगळ्याचा सार काय, तर उच्च कार्यक्षमता ही फक्त नशिबाने किंवा टॅलेंटने मिळत नाही.
नाही.
ती एक निवड आहे, ती एक सवय आहे, ती एक कमिटमेंट आहे आणि ती आजपासून, आत्तापासून सुरू करता येते.
हं.
तर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, या आठ पायऱ्यांपैकी अशी कोणती एक पायरी आहे ज्यावर तुम्ही ताबडतोब काम